सातवीच्या वर्गात असताना शोएब माझा मित्र होता. घराजवळ घर होतं, काळजाला उघडं दार होतं. त्याची आई माझी अम्मी, माझा बाबा त्याचा अब्बा, रोज ये जा करायचा कालवणाचा डब्बा. तो दिवस आठवतो अजूनही स्पष्ट. त्याचा हात माझ्या हातात, माझा हात त्याच्या हातात, पाठीवर दप्तर होतं. आम्ही शाळेत निघालो तेव्हा चौकात पोहोचलो आणि चौकातली दुकानं धडाधड बंद झाली. रक्तबंबाळ डोक्यांनी कोणीतरी धावत पळत गेलं. दंगल झाली, दंगल झाली, दंगल झाली. आम्ही घाबरून एका टपरीआड दडलो तेव्हा बघितलं, माणसं माणसांना कापत होती, एकमेकांची जात तापत होती. तेवढ्यात शाळेचं गेट बंद होताना दिसलं. तसा शोयब्या आनंदानं उड्या मारत बोल्या, "काल्या, ये दंगल इतनी अच्छी भी होती है क्या?"